महाराष्ट्रातल्या जवळपास साठ लाख लोकांना साठ लाख लोकांना या प्रॉपर्टी कार्डचं वितरण होईल. आपले प्रधानमंत्री यांच्या संकल्पनेतून खऱ्या अर्थाने साकारलेल्या या स्वामित्व योजनेचा शुभारंभ आज होतोय. आदरणीय प्रधानमंत्री मोदीजी व्हर्च्युअल उपस्थित त्यांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम संपन्न होणार आहे. खरं म्हणजे जिल्ह्यातल्या लाभार्थ्यांना देखील आज प्रॉपर्टी कार्डचं वितरण देखील होणार आहे. महाराष्ट्रातल्या जवळपास साठ लाख लोकांना साठ लाख लोकांना या प्रॉपर्टी कार्डचं वितरण होईल आणि आणखी ही प्रक्रिया पुढे सुरू राहील. या योजनेमुळे ग्रामीण भागातील अनेक कुटुंबांच्या आयुष्यामध्ये सुखाचे आणि चिंतामुक्त दिवस आल्याशिवाय राहणार नाही. त्या सर्व कुटुंबांसाठी देखील आजचा दिवस हा आनंदाचा दिवस आहे. मी त्यांचंही अभिनंदन करतो. गेल्या अनेक वर्षापासून ज्या प्रतीक्षेमध्ये हे सर्व ग्रामस्थ होते त्यांची प्रतीक्षा आता संपुष्टात येईल आणि त्यांना न्याय मिळेल. खरं म्हणजे स्वामित्व कार्ड मिळवून देणाऱ्या सरकारी यंत्रणांच्या सर्व अधिकाऱ्यांचं देखील आणि कर्मचाऱ्यांचं देखील मी मनापासून अभिनंदन करतो, त्यांना धन्यवाद देतो. कारण कुठलीही योजना, मग आपलं शासन आपल्या दारी असेल किंवा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, मग ते लाडका भाऊ, लाडका शेतकरी, सगळं आलं, हे संपूर्णपणे यशस्वी करण्यासाठी या सर्व अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी काम केलं. म्हणून न भूतो न भविष्यतो अशा दैदिप्यमान आपल्या अडीच वर्षाच्या कारकिर्दीची पोच पावती या महाराष्ट्रातल्या जनतेने दिली आणि दोनशे बत्तीस आमदार आपले निवडून आणले, हा इतिहास आहे. खरं म्हणजे भारताचा आत्मा आपल्या गावामध्ये आहे असं आपण नेहमी सांगतो. आणि आता महात्मा गांधीजी पण म्हणाले होते, शहराकडून गावाकडे. तर शहरं तर आपली विकसित होतीलच, व्हायलाच पाहिजे, परंतु ग्रामीण भाग देखील विकसित होणं गरजेचं आहे. आजही खेड्यापाड्यात राहणाऱ्या लाखो नागरिकांच्या जमिनीचे वाद विवाद असतात, त्यांना त्यांच्या जमिनीविषयी माहीतच नाही. आपली कुठपर्यंत जमीन आहे, आपल्या कागदपत्रामध्ये सीमांकन कुठे आहे, त्याच्या सीमारेषा कुठे आहेत, काय आहे, त्यामुळे कळत नकळत एखाद्या जमिनीवर दुसरा कब्जा करतो आणि मग तंटे सुरू होतात. कोर्ट कचेऱ्यामध्ये आपला वेळ जातो, हेलपाटे खावावे लागतात आणि गरिबांना कोर्ट कचेऱ्या ह्या काय न परवडणाऱ्या गोष्टी आहेत. वकिलांची फी, कोर्टाचे खेटे, यात अक्षरशः हा गरीब ग्रामस्थ रडकुंडीला येतो आणि असे कितीतरी दावे आजही वर्षानुवर्ष कोर्टामध्ये प्रलंबित आहेत, पडून आहेत. याचा आपल्याला अनेक लोकांना त्याचा अनुभव आहे.
घर जमीन आपली असतानाही त्यांना त्यावर अनेकांना अधिकार सांगता येत नाही. त्यामुळे अनेकांना शांत झोपही लागत नाही, कारण शेवटी आपली प्रॉपर्टी आहे, अनडिस्प्युटेड आहे. आणि म्हणून देशातल्या अशा करोडो लोकांना चिंतामुक्त करण्यासाठी मोदीजींनी स्वामित्व योजना आणली. ही फक्त एक सरकारी योजना नाही आहे, तर ग्रामविकासाची एक चळवळ आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. या चळवळीत आपण सगळ्यांनी सहभागी व्हायचं आहे, कारण यात आपल्या सर्वांचाच हित आहे आणि फायदा आहे. मी मगाशी म्हणालो, आज देशातल्या पन्नास हजार गावातल्या साठ पासष्ट लाख लोकांना स्वामित्व प्रॉपर्टी कार्डचं वितरण प्रधानमंत्री महोदयांच्या शुभ हस्ते ऑनलाईन पद्धतीने होणार आहे.
मारुतीची स्विफ्ट अधिक सुरक्षित, सहा एअरबॅग आणि सहा रंगात. मारुतीच्या नवीन स्विफ्टचा मायलेज पंचवीस पॉईंट दोन किलोमीटर प्रति लिटर इतका असून त्याची किंमत फक्त सहा लाख एकोणपन्नास हजारांपासून सुरू होते. यासोबत L E D rear lamps, U S B चार्जरसह rear A C vent, wireless mobile charging, Naveen engine असे अत्याधुनिक फीचर्स देखील आहेत. फ्री टेस्ट ड्राईव्हसाठी आजच भेट द्या.
Chavan Motors, Hotgi Road, Solapur.